नमस्कार, मी आकाश झालटे. Marathi 1 News चॅनलवर आपले हार्दिक स्वागत आहे. चला तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
पवई IIT Mumbai येथे डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचे 12 डिसेंबर रोजी होणार अनावरण. केंद्रीय सामाजिक न्याय व अधिकारिता राज्यमंत्री रामदास आठवले यांच्या हस्ते उद्घाटन. मुंबईतील पवई IIT येथे महामानव बोधिसत्व भारतरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण शुक्रवारी 12 डिसेंबर रोजी केंद्रीय सामाजिक न्याय व अधिकारिता राज्यमंत्री रामदास आठवले यांच्या हस्ते सकाळी 11 वाजता नंदन निलेकणी मुख्य भवन येथे भव्य दिव्य नेत्रदीपकरित्या करण्यात येणार आहे. सदरील पुतळा हा तब्बल 6 फूट उंचीचा असून तब्बल 550 किलो वजनाचा गन मेटल धातूपासून बनविला आहे. सदरील पुतळा संचालक प्रोफेसर शिरीष केदारे, उपसंचालक प्रोफेसर रवींद्र गुंडी, उपसंचालक प्रोफेसर मिलिंद अत्रे, माजी उपसंचालक प्रोफेसर KVK राव, कुलसचिव गणेश भोरकडे, डीन प्रोफेसर R Vedagiri, संपदा विभागातील राजेश मते व नितीन ओव्हाळ यांच्या अथक परिश्रमामुळे उभारण्यात येत आहे. सदरील कार्यक्रमासाठी IIT Mumbai SC ST employees welfare असोसिएशनचे सल्लागार विलास बेलेकर, प्रो मधु एन बेलूर, बाळासाहेब गरुड, अध्यक्ष रमेश गायकवाड, उपाध्यक्ष संजय भोसले, जनरल सेक्रेटरी PS Patekar, कोषाध्यक्ष विक्रांत तांडे, सहसचिव राजकुमार जमधाडे, कार्यकारिणी सदस्य संतोष सांबरे, विनोद जगताप, संतोष नरवाडे, भगवान पगारे, नितीन गेडाम यांनी सदरील कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन केलेले आहे.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.